अथांग अशा सागराला किनाऱ्याची ओढ असावी. अथांग अशा सागराला किनाऱ्याची ओढ असावी, त्याच्या ओढीप्रमाणेच आपली मैत्री गोड असावी. मी स्वतःला अजूनही पूर्ण ओळखत नाही. मी स्वतःला अजूनही पूर्ण ओळखत नाही, कारण माझ्यातला मी कधीच मनासारखा वागत नाही. मी सहज लिहावी Kavita, प्रेमाची उपमा तू द्यावी. मी सहज लिहावी Kavita, प्रेमाची उपमा तू द्यावी. शब्दाला प्राप्त व्हावा अर्थ, जेव्हा चाल तू गुंफावी.
जवळ असताना वस्तूची किंमत कळत नाही. जवळ असताना वस्तूची किंमत कळत नाही. दूर गेल्यावर मात्र ती वस्तू मिळत नाही.
लबाडांच्या गर्दीत गाफील मी राहिलो. लबाडांच्या गर्दीत गाफील मी राहिलो, सारेच फसवत गेले आणि फसत मी राहिलो. नीती अनीती केवळ युद्धाच्या पटलावरच बरी. नीती अनीती केवळ युद्धाच्या पटलावरच बरी, युद्धाविना जगण्यातच माणुसकी खरी. सळसळणारा वारा श्वासात भिनत जातो, सैरवैर मनाला शरीराशी विणत जातो. फुलांनी भरलेली ओंजळ दगडावर नाही तर माणसांवर रीती कर. फुलांनी भरलेली ओंजळ दगडावर नाही तर माणसांवर रीती कर. धर्म अधर्माच्या या घोर कलयुगात केवळ माणुसकीशी नीती कर. केवळ माणुसकीशी नीती कर. मी रोज पाहतो स्वतःला हरताना. मी रोज पाहतो स्वतःला हरताना, अतृप्त इच्छा आणि स्वप्नांना मरताना.
मला जमते आता चार चौघात बसायला. मला जमते आता चार चौघात बसायला, मन रडत असले तरी खळखळून हसायला.
आजकाल मी गर्दीत बसत नाही. आजकाल मी गर्दीत बसत नाही, कारण मग मी माझाच उरत नाही. तुझ्या येण्याची चाहूल तुझ्या पैंजणांनी भासते. तुझ्या येण्याची चाहूल तुझ्या पैंजणांनी भासते. मी वळून बघतो तेव्हा तू लाजाळूसारखी लाजते. हल्ली मी एकटाच असतो आपल्या जुन्या आठवणी चाळायला. हल्ली मी एकटाच असतो आपल्या जुन्या आठवणी चाळायला, जड झालेल्या भावना अश्रुसंगती गाळायला. चूक माझी ही होती की मी चूक कबूल केली. चूक माझी ही होती की मी चूक कबूल केली. खोटारड्या या जगात मोठी चूक केली. एकटेपणाची जाणीव होते खूप पुढे आल्यावर. एकटेपणाची जाणीव होते खूप पुढे आल्यावर. आपले मग कुठेच दिसत नाही मागे वळून पाहिल्यावर.
पावसाची वाट पाहत सारा गाव अंगणात निजला होता. पावसाची वाट पाहत सारा गाव अंगणात निजला होता आणि त्याच्या पहिल्या सरीत सारा गावच भिजला होता.
यशाच्या शिखरावरून कसं सारं गाव छोटं दिसतं. यशाच्या शिखरावरून कसं सारं गाव छोटं दिसतं आणि त्या गावातून ते शिखर किती मोठं दिसतं.
प्रत्येक चुकीला माफी असते, फक्त गरज असते ती मोठ्या मनाची. प्रत्येक चुकीला माफी असते, फक्त गरज असते ती मोठ्या मनाची. सारेच चुकतात इथे एकदा तरी, सारेच चुकतात इथे एकदा तरी, फक्त गरज असते ती चुकांपासून शिकण्याची.
तुझ्या ओंजळीखाली मी माझी ओंजळ धरली. तुझ्या ओंजळीखाली मी माझी ओंजळ धरली. तुझ्या ओंजळीतून जे गळालं त्यांनी माझी ओंजळ भरली. प्रत्येकाला गरज असते कुणाच्या तरी साथीची. प्रत्येकाला गरज असते कुणाच्या तरी साथीची. जशी दिव्याला गरज असते तेवत राहणाऱ्या वातीची.